काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्राम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
इस्लामपूर पोलीस ठाण्यात रेझिंग डे साजरा, विद्यार्थ्यांना दिली शस्त्रांची माहिती. शालेय विद्यार्थ्यांना शस्त्रांची व पोलीस ठाण्यातील कामकाजाची माहिती मिळावी यासाठी आज इस्लामपूर तालुका वाळवा येथील कन्या college, Rajaram Bapu military high school, RIT college तसेच इस्लामपूर यशवंतराव चव्हाण कॉलेज, आदर्श बालक मंदिर इस्लामपूर, मालती कन्या high school, VS Nerlekar high school विद्या मंदिर व आदर्श बालक मंदिर या शाळेमधील अंदाजे 5000 विद्यार्थी विद्यार्थिनींनी व शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन पोलीस ठाण्यात चालणारे दैनंदिन कामकाज व कार्यपद्धती तसेच पोलीस ठाण्यामधील आर्म ॲनिमेशन व वाहतुकीचे नियम तसेच मुलींचे संरक्षणाकरता कायद्याची माहिती तसेच डायल 112 मधील कार्यप्रणालीविषयी माहिती अवगत करून देण्यात आली. या रेझिंग डे निमित्त राबवलेल्या उपक्रमामुळे सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. या कार्यक्रमांमध्ये पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद काटे, कर्मचारी, अंमलदार यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत विद्यार्थ्यांना माहिती दिली.
काय काय सांगायचं? काय काय माहिती सांगायची?